नमस्कार मित्रांनो आणि माझ्या सुजाण पालकांनो, आपण एका अत्यंत संवेदनशील आणि प्रत्येक घराघरात घडणाऱ्या विषयाद्वारे बोलणार आहोत. एक मुलगा बापाला पत्र लिहितो. हा पालकांच्या अपेक्षामधला संघर्ष आहे. बाबा, मला समजून घ्या. प्रिय बाबा, आज मी तुम्हाला हे पत्र लिहितोय कारण बोलताना माझे शब्द अडखळतात आणि समजावून सांगताना माझं मन रडतं. बाबा, मला समजून घ्या. बाबा, मला माहीत आहे तुम्ही माझ्यासाठी खूप स्वप्न पाहिली आहेत. मी काहीतरी मोठं व्हावं, चमकावं, तुमचा अभिमान वाटावा हेच तुमचं स्वप्न आहे. पण बाबा, कधी कधी तुमच्या या स्वप्नांचं वजन माझ्या लहानशा खांद्यावर खूप जड वाटतं. मी हरत नाही, पण दमतो आहे. मी प्रयत्न कमी करत नाही, मी आळसी नाही, मी तुम्हाला दुखवू इच्छित नाही. पण माझं मन आणि माझी क्षमता माझ्या हातात नसतात. बाबा, जेव्हा तुम्ही म्हणता, पहा शेजारचा संजू किती चांगले मार्क्स पाडतो, तो कसा वागतो, तू का नाही करू शकत, तेव्हा माझं माझं मन तुटतं. बाबा, मी संजू नाही, मी त्यासारखा नसू शकतो, कारण मी मी आहे. तुलना मला पुढे ढकलत नाही बाबा, उलट मला स्वतःपासून दूर नेत असते. बाबा, मी तुमच्यासारखा नाही, आमचे वेगवेगळे आहे, माझी ताकद वेगळी आहे. जेव्हा तुम्ही मला इतरांशी तुलना करता तेव्हा माझी मेहनत लहान वाटते आणि मी स्वतःला कमी समजू लागतो. माझी इज्जत, माझी स्वप्न, माझी भविष्य फक्त गुणांमध्ये मोजू नका बाबा. मी संख्या नाही, मी तुमचा मुलगा आहे हो. बाबा, हो, स्पर्धा आहे, खूप मोठी आहे, पण त्या धावण्याच्या रेसमध्ये मी पळतोय, मी ढकलला जातोय, हे मला कधी कधीच कळत नाही. मला पळायचं आहे, पण माझ्या पद्धतीनं, माझ्या ताकदीवर, माझ्या गतीनं. तुम्हाला माहीत आहे का, एवढ्या अपेक्षांच्या ओझ्याखाली अनेक मुली ताण, नैराश्य, रडणं, भीती यात अडकतात. परीक्षेत अठ्ठ्याण्णव टक्के गुण आले तरी दोन टक्के कमी का हा प्रश्न पालकांना पडतो, त्याचं दुःख त्यांना होतं. ही स्पर्धा आमची नाही, ही स्पर्धा समाजानं आमच्यावरती लादली आहे. बाबा, मी कदाचित कमी मार्क्स आणीन, कधी चुका करीन, कधी हरूही शकेन, पण याचा अर्थ मी वाईट नाही. तुमच्या प्रेमाची लायक होण्यासाठी मला पहिला यायलाच हवं असं नाही ना बाबा. कृपया सांगा, मी जसा आहे तसा तुम्हाला चालेल ना?
बाबा, मला तुमची अपेक्षा समजतात, पण एकदा माझं मनही समजून घ्या. तुम्ही माझे बाबा आहात, सर्कशीतले रिंग मास्टर नाहीत. मला समजून घ्या, मला ऐका आणि कधी कधी फक्त मिठी मारा, कारण बाबा मला स्पर्धेपेक्षा तुमच्या आधाराची जास्त गरज आहे. बाबा, तुम्ही माझ्यावर रागवता म्हणून नाही हो, तर तुम्ही कौतुक करावं म्हणून मी रात्रभर जागतो, अभ्यास करतो. मी तुमचा अभिमान व्हावं असं मलाही वाटतं, पण माझ्या मेंदूला, माझ्या भावनांना आणि माझ्या गतीला तुमच्या अपेक्षांचं ओझं सांभाळणं कधी कधी जमत नाही. बाबा, मला तुमचे शब्द हवे, तुमचा आधार हवा, तुमचं प्रेम, तुमचा विश्वास यांनीच मी मजबूत होईल. तुम्ही फक्त एवढं बोला, काही झालं तरी बाळ मी तुझ्यासोबत आहे, आणि मग पहा मी जग जिंकून दाखवीन. बाबा, मला माहिती आहे दिवसभर तुम्हाला खूप कामं असतात, जबाबदाऱ्या आहेत, मीटिंग्ज आहेत, ताणतणाव आहे, हे सगळं कळतं मला. पण बाबा, एक छोटीशी विनंती आहे, घरी आल्यावर ना तो लॅपटॉप बंद करा ना, मोबाईल जरा बाजूला ठेवा, त्या स्क्रीनकडे न बघता एकदा माझ्या डोळ्यात बघा, कारण मला तुमच्याशी काही बोलायचंय बाबा, काही सांगायचंय. कधी कधी मनात इतकं काही साचून राहतं, शाळेचे अनुभव, मित्र, माझ्या छोट्या छोट्या गोष्टी, सगळं तुम्हाला सांगावंसं वाटतं. फक्त तुम्ही बसून ऐका, तुमचं लक्ष फक्त माझ्यावर असू द्या. तुमची साथ, तुमची दृष्टी, तुमचं हो बाळा सांग, हेच माझ्यासाठी सगळ्यात मोठं बळ आहे. बाबा, मला समजून घ्या, मी तुमचा अभिमान बनेन, पण आधी मला तुमचं न ऐकलेलं मन ऐका. तुमच्या प्रेमात मी उभा राहीन, तुलनेत नाही. बाबा, मी तुम्हाला हरवू इच्छित नाही, फक्त तुम्ही फरक पाहावा, गुणांमध्ये नाही, माझ्या मनात. तुमचा विश्वास माझ्या पंखांना बळ देईल, हवा देईल, आणि एक दिवस मी उंच आणि उंच भरारी घेईन. तेव्हा तुम्हीच म्हणाल, हा माझा मुलगा माझा अभिमान आहे. मित्रांनो, जर हा संदेश तुम्हाला आवडला असेल, तुमच्या काळजाला मनाला भिडला असेल, तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण कदाचित एक पालकापर्यंत पोहोचलेला शब्द एका मुलाचं आयुष्य बदलू शकतो. धन्यवाद.